आपल्याकडे घटना घडली ना की त्याचे राजकीय अर्थ काढायला लगेचच सुरुवात होते, मात्र त्याच्या मागे काय आहे हे अजिबात बघितलं जात नाही. म्हणजे शिवसेनेचे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिले आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले आणि त्यानंतर त्यांनी शिवसेनेचा तोही आमदार हिसकावला अशी चर्चा सुरू झाली. मात्र खरं मात्र वेगळंच होतं आणि ते समोर आल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. त्याचं झालं असं की शिवसेनेचे माजी आमदार sadashiv sapkal यांनी सातारा जिल्हा संपर्क प्रमुख एकनाथ ओंबाळे यांच्यासोबत उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली. eknath shinde Satara दौऱ्यावरती होते, त्यांनी महत्त्वाच्या गाठीभेटी घेतल्या आणि त्यामध्ये ते सपकाळांना सुद्धा भेटले. मात्र आता सपकाळ त्यांच्या पक्षामध्ये जाणार का, ठाकरेंची साथ सोडणार का अशी चर्चा सुरुवात झाली. सपकाळांनी या सगळ्यावरती बोलायला नकार दिला आणि त्यामुळे सगळा गोंधळ वाढला. पण प्रत्यक्षामध्ये मात्र वेगळंच सत्य आहे. मिळालेल्या माहितीनुसार सपकाळ यांच्या मुलाचं नोव्हेंबर महिन्यात लग्न आहे. त्याची निमंत्रण पत्रिका देण्याच्या निमित्ताने ते शिंदेंना भेटले होते. मात्र त्यांच्यामध्ये चांगले संबंध आहेत, त्यामुळे याच्यातनं राजकीय अर्थ काढायचा का आणि पुन्हा कोणीतरी शिंदेच्या शिवसेनेत जाणार का हे बघायला काही दिवसाची वाट बघावी लागेल. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.